खेड तालुक्यातील खरपुडी येथील चर्चित आंतरजातीय विवाह आणि अपहरण प्रकरणाने नवे वळण घेतले आहे. प्राजक्ताचे वडील राजाराम काशीद यांनी प्राजक्ताचा पती विश्वनाथ गोसावी यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. प्राजक्ता आजारी होती आणि तिला गोसावीच्या आश्रमात उपचारासाठी नेलं होतं, पण गोसावीने तिला फसवून आळंदीला नेलं आणि लग्न केलं, असे राजाराम काशीद यांचं म्हणणं आहे. राजाराम काशीद यांनी आपल्या कुटुंबावरील सर्व आरोप फेटाळून लावत गोसावी यांच्यावर फसवणुकीचा आणि कायद्याचा भंग केल्याचा आरोप केला आहे. राजाराम काशीद यांनी सांगितलं आहे की विश्वनाथ गोसावी हा कोणताही महाराज नसून खरपुडी येथील मठाच्या नावाखाली अनेक गैरप्रकार करत आहे. त्याचे अनेक चुकीचे व्यवसाय आहेत, तालुक्याबाहेर सुद्धा आहेत. पैशाच्या जोरावर ते काहीही करू शकतो, असा गंभीर आरोप काशीद यांनी केला आहे. प्राजक्ता गेल्या वर्षी आजारी होती. तिला अनेकदा दवाखान्यात नेण्यात आलं, पण प्रकृती सुधारणा झाली नाही. त्यामुळे तिला खरपुडी येथील गोसावी यांच्या आश्रमात नेण्यात आलं. तिथे तिच्यावर उपचार करण्याचा निर्णय घेतला. मात्र नंतर आम्हाला कळाले की गोसावी याने प्राजक्ताला फसवून आळंदी येथे तिच्याशी लग्न केलं आहे. काशीद म्हणाले की गोसावीचं आधीच लग्न झालं आहे. काशीद यांनी दावा केला आहे की गोसावीचं आधीच लग्न झालं असून त्याची पहिली पत्नी अजूनही खरपुडी येथे वास्तव्यात आहे. त्यांचा कायदेशीर घटस्फोट झालेला नाही, त्यामुळे दुसरं लग्न करणे हा कायद्याने गुन्हा आहे. या मठाकडे स्थानिक प्रशासनाचे कोणतेही लक्ष नसल्याने गोसावी यांचे काळे व्यवसाय फोफावत आहेत, असा गंभीर आरोप त्यांनी केला आहे.